नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे, जास्त व्हिडिओ काढत नाही, असाच आपला सहज आपला एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ काढतोय, जास्त मोठा व्हिडिओ काढत नाही. चला, दररोज व्हिडिओ इथनंच आहे, दुसरा आपण व्हिडिओ कुठला काढत नाही. चला, आता हळूहळू आपण जाऊ पुढं, जास्त व्हिडिओ नाही. हे पाठी भात शेती आहे, हे बघा, पाठी भात शेती आहे, रस्ता आहे. आता पुढं पुढं जाऊया. हे बघा कसं आहे भात शेतीचं, हे बघा. चला हळूहळू पुढं एवढा. चला आता आपण बघा कसं पाठची साईड मस्त दिसते, चालतोय. बघा कसं गावचं वातावरण कसं दिसतंय इथं. हे बघा कसं वाटतंय वातावरण मस्तपैकी. चला पुढं पुढं. हे बघा, हे भात शेती आहे, इकडं भात शेती आहे, हे साईडला भात शेतीच आहे. चला आपण पुढं. हे कसं वाटतंय कोकणाचं, हे बघा शांत पाठची साईड मस्तपैकी वाटते संध्याकाळची. हे काय, चला चला, आपला व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. एवढाच आपला व्हिडिओ. धन्यवाद. आवडला तर शेअर करा, लाईक करा, लाईक करा विसरू नका. धन्यवाद. Bye bye, tata.